विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता येत्या सप्टेंबर महिन्यात लागते. लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता महायुतीसमोर मविआचं मोठं आव्हान असणार आहे. आपल्या वाट्याला येणाऱ्या जागेवर जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणणं तीनही पक्षांसाठी महत्त्वाचं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर महायुतीतल्या तीनही पक्षांनी आपल्या आमदारांच्या कामगिरीचं सुरू केले गोपनीय सर्वेक्षण.
लोकसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागल्यानंतर महायुतीने विधानसभेसाठी सावध पावलं टाकायला आता सुरुवात केली आहे. भाजपा, शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आपापल्या आमदारांच्या कामगिरीचं गोपनीय सर्वेक्षण सुरू केलंय. या सर्वेक्षणात जे आमदार निष्क्रिय ठरतील त्यांची तिकिटे कापली जाणार आहेत. सर्वेक्षणासाठी तिन्ही पक्षांकडून या क्षेत्रात अनुभव असलेल्या संस्थांची नेमणूक करण्यात आली आहे. राष्ट्रवादीकडून आपल्या आमदारांच्या मतदारसंघात आतापर्यंत दोनदा सर्वेक्षण करण्यात आलं. भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून आपापले सर्वेक्षण पूर्ण झालंय. भाजपाकडून सहकारी पक्षांच्या आमदारांच्या मतदारसंघातही सर्वेक्षण सुरू आहे. सर्वेच्या आधारे विद्यमान आमदारांना तिकिटे द्यायची की नाही ते ठरवलं जाणार आहे. सर्वेक्षणाच्या आधारे पर्यायी उमेदवारांच्या नावाचीही चाचपणी केली जाणार आहे.
तर प्राथमिक चर्चा अशी झालेली आहे की सिटिंग जागा ज्यांच्या आहेत त्या जागा साधारण त्यांच्याकडे राहाव्यात, पण काही सिटिंग जागा देखील त्या तिघांच्या मध्ये एकमत होऊन एखादी सिटिंग जागा ए नी सोडली आणि बी न स्वीकारली तर त्या बदल्यात बी न पण एक सिटिंग जागा ए ला सोडली पाहिजे.
मुळामध्ये महायुतीमध्ये आमच्या स्तरावर, वरिष्ठ स्तरावर हे ठरलेलं आहे. जागा वाटपाच्या विषयामध्ये जो निकष, जे उमेदवार, ज्या भूमिका एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार, रामदास आठवलेजी, अन्य आमचे मित्रपक्ष याचे प्रमुख नेते बसून ठरवतील, त्याच्यावर प्रवचन पुढे कुठल्याही प्रवक्त्याने करण्याचा अधिकार नाही. त्यामुळे मी त्यावर भाष्य करणार नाही.
लोकसभा निवडणुकीत मविआनं बाजी मारत महायुतीला झटका दिलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत मविआला धोबी पछाड देण्यासाठी महायुतीला प्रत्येक उमेदवार महत्त्वाचा असेल. आपल्या वाट्याला येणाऱ्या जागेवर जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याची रणनीती तीनही पक्षांनी आखली आहे. त्या दृष्टीने उमेदवार निवडून येण्याची क्षमता आणि मतदारसंघात आमदारांची असलेली छबी हे निकष महत्त्वाचे ठरणार आहेत.
अजून आमच्या अशा प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. कुठल्याही विषयावर अंतिम त्या ठिकाणचं स्वरूप आलं असं माझ्याकडे माहिती नाही आहे, परंतु लवकरात लवकर महायुतीमध्ये समन्वयातनं त्या ठिकाणी जागा वाटप निश्चित होईल.
महायुतीच्या जागा वाटपात तीन नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे. मला असं वाटतं की 15 ऑगस्टपर्यंत तिन्ही पक्षाच्या आणि मित्रपक्षांच्या बैठका होऊन लवकरात लवकर पहिली यादी आमची जाहीर होईल.
एकीकडे महायुतीत अद्याप जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा सुरू आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं विधानसभेला 90 जागांवर लढण्याची तयारी आखली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसह आमदारांनी अजित पवारांना मुख्यमंत्रीपदी बसण्याचा चंग बांधलाय. Nashik जिल्ह्यातील सुरगाणाचे आमदार नितीन पवार यांनी Nashik मधील एका कार्यक्रमात अजित पवारांच्या मुख्यमंत्रीपदाबाबत भाष्य केलंय.
हे जे आपल्यावरती आकांक्षित तालुका म्हणून जे काही आपल्या सुरगाणा तालुक्याला म्हटलं जातं ते आपल्याला निश्चित याच्या पुढे पुसून काढायचं आहे. त्यासाठी मला तुम्हाला तुमची सर्वांची साथ लागणार आहे. तुम्ही जेव्हा मला साथ द्याल तेव्हा आपल्याला दादांना आपल्याला पुढे मुख्यमंत्री करता येईल. कारण की हातगडला कार्यक्रम झाला होता, हातगडला जेव्हा आपला कार्यक्रम झाला होता तेव्हा आपला तुळशीराम माने बोलला होता की भाषणात की दादा आम्हाला तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून बघायचं आहे. तेव्हा दादा विरोधी पक्ष नेते होते. दादांना तेव्हा त्याच्यानंतर 6 महिन्यांनी दादांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली.
विदर्भामध्ये आमचा एक असा झालेला धारा की आपल्याला 20 जागा मागायच्या आणि त्याच्यामध्ये काय सेटलमेंट होते, महायुतीचा किती जागा देतील, काय होईल, ॲग्रीमेंट होईल. परंतु आमच्या मागच्या कालावधीमध्ये 11 जागा राष्ट्रवादीचे निवडून आले होते. आज आपण पाहतो की 6 जागा निवडून आले. आता वातावरण राष्ट्रवादीकरता पोषक असल्यामुळे या विदर्भामध्ये जवळजवळ 15 जागा तर आपण निश्चित आपल्याला आणता येईल.
लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहता ही निवडणूक महायुतीला सोपी राहिलेली नाहीये. राज्यात पुन्हा सत्तेत येण्याचे मोठे आव्हान महायुतीच्या तीनही पक्षांसमोर आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपने आपल्या सर्वेक्षणाचा आधार घेत शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांची तिकिटे कापली होती. विशेषतः शिवसेनेचे खासदार असलेल्या भावना गवळी, कृपाल तुमाने, हेमंत पाटील यांची तिकिटे ऐनवेळी कापण्यात आली. Nashik मध्ये देखील हेमंत गोडसे यांचं तिकीट शेवटपर्यंत राखून धरण्यात आलं. त्याचा फटका शिंदे सेनेला बसला. या अनुभवाने सावध होत शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आपापल्या सर्वेच्या आधारे आपले उमेदवार ठरवणार आहेत. दिलीप सपाटेंसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.